वडील जे होते तो माझा आत्ताचा मोठा मुलगा आहे माझा, जे मला दिसू शकले.
ओके, ओके, छान.
भाऊ होता माझा लहान, जो माझा आत्ताचा लहान मुलगा आहे, छोटा मुलगा माझा.
ओके, अरे येस. Wow, wow.
Mister माझे सेम तेच होते. अ, आणि त्या जन्मात ते खूप म्हणजे काम काम शेती वगैरे असावी, पण ते असं मला एक्झॅक्टली नाही, पण खूप कामात म्हणजे माझ्याकडे फारसं त्यांचं लक्ष नव्हतं. आणि या जन्मात उलट आहे की माझं त्यांच्याकडे फारसं लक्ष नसतं.
ओके. <chuckles>
अ, येस सर. अ, मला असं दिसलं की अ, मी म्हणजे महिला म्हणूनच मागच्या जन्मात होते आणि अशी अर्धी गुडघ्यापर्यंत साडी घालतात अ, अशा टाईप मी साडी घातलेली होती.
हं, हं.
भरे की भरवे असं काहीतरी गावाचं नाव होतं.
ओके.
अ, सिक्स्टी टू इयर्स दिसलं, म्हणजे मला नाईन्टीन का एटीन हे मी कन्फर्म नाहीये.
ओके.
अ, अगदी असं मातीचं घर होतं, म्हणजे काहीच डेव्हलप नाही अशी जागा होती.
Okay, okay.
खूप असं जंगल टाईप आणि मातीचं पूर्ण घर, चूल होती त्यामध्ये.
Okay. हं.
अ, वडील जे होते तो माझा आत्ताचा मोठा मुलगा आहे माझा, जे मला दिसले.
ओके, ओके, छान. यस, छान.
अ, आई असं मला फारसं सांगता येत नाहीये, दिसले पण मी एक्झॅक्टली नाही हे करू शकले. भाऊ होता माझा लहान, जो माझा आत्ताचा लहान मुलगा आहे, छोटा मुलगा माझा.
ओके, अरे हं. येस. Wow, wow.
Mister माझे सेम तेच होते. अ, आणि त्या जन्मात ते खूप म्हणजे काम काम शेती वगैरे असावी, पण ते असं मला एक्झॅक्टली नाही, पण खूप कामात म्हणजे माझ्याकडे फारसं त्यांचं लक्ष नव्हतं. आणि या जन्मात उलट आहे की माझं त्यांच्याकडे फारसं लक्ष नसतं.
ओके. <chuckles>
आणि अ, आनंददायी घटना म्हणजे आम्हाला एक मुलगा होता जो अ, आत्ता माझ्या लहान बहिणीचा मुलगा आहे. तो माझा मुलगा मला दिसला त्या ह्याच्यात.
हं, हं, हं.
आणि आनंददायी घटना की त्यांनी जेव्हा पहिल्यांदा आम्हाला आई-बाबा किंवा अशी हाक मारली, ती घटना माझ्यासाठी आनंददायी होती.
हं, हं.
आणि या जन्मात सुद्धा सर, तो मुलगा पहिल्यांदा मला मम्मी म्हटलेला आहे, तिला नाही म्हटलंय.
<chuckles> नाईस.
आणि अ, बाकी दुःखदायी घटना म्हणजे आमचं घर पडलं.
ओके.
आणि आम्ही खूप अ, म्हणजे काहीच समजत नव्हतं की काय करायचंय, पण पूर्ण घर अगदी जमीनदोस्त झालं होतं.
ओके.
आणि अ, न्यायला मला एंजल स्वरूपात
लाईफ बिटवीन लाईफ, मृत्यूनंतर काय घडतं हा एक्सपिरियन्स आहे. काही कारणास्तव हा मी सिक्रेट ठेवतो आहे.
त्यांनी असं हे केलं की दुसऱ्यांची सेवाच करायची आहे तुला, बस.
हं, हं.
आणि Literally मी या जन्मात असंच काम करते, माझं कंटिन्युअस हेच काम चालू असतं.
Yes, yes. काय वर्तमान आयुष्याचा उद्देश? काय सांगितलं त्यांनी?
दुसऱ्यांची सेवा करायची तुला, तुझ्यासाठी नाही, तुला दुसऱ्यांसाठीच जगायचंय.
Yes yes yes. आणि तेच करायचं आहे, तुमचं वर्तमान आयुष्याचा उद्देश आहे, पार पाडायचा आहे, त्याच्यासाठी जन्म आहे तुमचा, ठीक आहे ना?
हो. येस. हो.
आणि प्रेम करा, माफ करा, मदत करा, बस एवढं करा.
Yes sir.
छान चालेल का?
Yes sir. Yes.
टाकलात तर तिथे खूप छान अनुभव आला तुम्हाला. आणि हे जे मी तुम्हाला बोललो नाही कोण घ्यायला आले, मी तुमचं तुम्ही बघितलंय, मी बोललो नाही तुम्हाला कोण घ्यायला आलंय.
नक्की.
हे जे तुम्ही बघितलं ना परफेक्ट आहे. आता बाकीच्यांनी जे बघितले ते पण सत्यच आहे, तुमचा पण अनुभव सत्यच आहे.
हो. येस.
हे मी कल्पना नाहीये, हे कल्पना आहे का मग तुमची?
हो सर. आणि
हे बघा इथे कल्पना होते का?
नाही.
येस, याला बोलतो मग कल्पना.
नाही. आणि सर मृत्यूच्या वेळी पण मी अ, म्हणजे झोपून होते कॉटवर पूर्ण.
पेन पेपर ना.
हम्म.
आणि अ, म्हणजे मला काहीतरी आजार झालेला होता, पण एक्झॅक्टली काय ते नाही कळलं. आणि या जन्मात पण मला लिटरली सारखं काही ना काही होतच असतं, म्हणजे कंटिन्युअस काही ना काही आजार चालू असतात माझे.
ओके ओके ओके, छान. चालेल, टाकला तर चालेल ना?
Yes yes sir. Thank you.